ज्योतिष शास्त्रानुसार काही झाडे आणि वनस्पतींची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील दोष दूर होतातच पण जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळते चला जाणून घेऊया कोणत्या झाडांची आणि वनस्पतींची पूजा केल्याने आपल्याला कोणते फायदे मिळतात तुळशी ज्या घरामध्ये रोज तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते त्याशिवाय देवी लक्ष्मी कुठेही जात नाही तिथे नेहमी सुख समृद्धी असते पिंपळ हिंदू धर्मात पिपळ हे पूजनीय वृक्ष मानले जाते त्याची पूजा केल्याने मुक्ती मिळते आणि भगवान विष्णूचा आशीर्वादही प्राप्त होतो कडुलिंबाची पूजा केल्याने कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि रोगांपासूनही आराम मिळतो कुटुंबात सुख शांती नांदते वटवृक्ष त्याला वटवृक्ष आणि वटवृक्ष असेही म्हणतात त्याची पूजा केल्याने महिलांचे सौभाग्य अबाधित राहते आणि मुलांशी संबंधित समस्याही दूर होतात हे अतिशय पवित्र वृक्ष आहे आवळा या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि पूजा करणाऱ्याला धनाशी संबंधित कोणतीही समस्या येत नाही त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते बिल या झाडाची पाने आणि फळे भगवान शंकराला अर्पण करतात त्याची पूजा केल्याने नोकरीत बढती आणि अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळण्याची शक्यता असते अशोक त्याची आराधना केल्याने सर्व प्रकारचे रोग व दुःख दूर होऊन संसार सुखी होतो कोणत्याही विशेष मनोकामना पूर्ण होण्यासाठी याची पूजा केली जाते केळी ज्या लोकांच्या कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित दोष आहेत त्यांनी या झाडाची पूजा केल्यास त्यांना लाभ होतो तिची पूजा केल्याने विवाह लवकर होण्याची शक्यता निर्माण होते शमी या झाडाची पूजा केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि न्यायालयीन खटल्यांमध्ये यश मिळण्याची शक्यता असते दसऱ्याला त्याची विशेष पूजा केली जाते लाल चंदन सूर्याशी संबंधित घरातील दोष दूर करण्यासाठी लाल चंदनाचा झाडाची पूजा योग्य रीतीने करावी यामुळे प्रमोशन मिळण्याची शक्यताही निर्माण होते